केंद्र शासनाच्या वतीने सुरू असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचे कारंदवाडी येथील नागरिकांनी केले उत्स्फूर्त स्वागत. भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारद्वारे संपूर्ण देशभर सुरू असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचे स्वागत कारंदवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने मोठ्या उत्साहात सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध शासकीय अधिकारी, ग्रामसेविका, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी तसेच नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीत कृष्णानगर येथे सुभाष आवटीभाऊ, भालचंद्र वाडकर तसेच कारंदवाडी येथे तुळशीदास काशीद, संभाजी कोळी, शंकर हाके, राजेंद्र कोळी यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. प्रथमतः यात्रेची सुरुवात कृष्णानगर गावातून झाली. विठ्ठल मंदिरासमोर स्वागत करून पुढे कृष्णानगर आणि कारंदवाडी गावामध्ये विविध योजनांची जनजागृती करत कारंदवाडी येथील प्रमुख मार्गाने घेऊन ग्रामपंचायतीच्या मुख्य चौकात स्क्रीनवर सर्व योजनांची माहिती प्रसारित करण्यात आली. याचे नागरिकांनी जोरदार स्वागत केले. केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना सर्वसामान्य नागरिकांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्याची माहिती आणखी सखोल गावोगाव व्हावी याकरिता शासनाच्या प्रत्येक विभागाचे अधिकारी, कर्मचारी हे स्वतः उपस्थित होते. प्रामुख्याने हा प्रमुख उद्देश घेऊन शासनाचे सर्व अधिकारी प्रत्येक गावोगाव या विकसित भारत संकल्प यात्रेत समाविष्ट झाले आहेत. स्वागत आणि प्रास्ताविक माजी ग्रामपंचायत सदस्य युवा नेते संदीप सावंत यांनी केले. ते म्हणाले की या विकसित भारत संकल्प यात्रेची माहिती आम्हास 2 दिवस अगोदर मिळाल्याने जास्त तयारी करता आली नाही. प्रमुख अधिकाऱ्यांनी देखील या कार्यक्रमास हजर होणे आवश्यक होते, म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी काय आहेत हे त्यांच्या लक्षात आले असते, अशी खंत देखील त्यांनी व्यक्त केली. प्रामुख्याने उज्ज्वला गॅस योजनेचा स्टॉल, शेतकऱ्यांच्याकरिता केंद्र शासनाच्या अनेक योजना कृषी विभागामार्फत राबवण्यात आलेल्याची इत्यंभूत माहिती महाराष्ट्र शासनाच्या कृषी सहाय्यक सौ सावित्री आटुगडे यांनी दिली. सूक्ष्म मायक्रो ठिबक सिंचन आणि त्याच्यावर मिळणारी सबसिडी याचे लाभार्थी श्री अनिल सरदेशमुख यांनी तंतोतंत मिळालेल्या लाभाचे वर्णन सर्वांसमोर मांडले. सूक्ष्म आणि लघु उद्योग याची उभारणी देखील केंद्र शासनाच्या माध्यमातून कारंदवाडी गावामध्ये झाली असून याबाबतची सखोल माहिती याचे लाभार्थी सौ मयुरी पवार यांनी दिली. आरोग्य विभागामार्फत सौ खोत मॅडम यांनी आत्तापर्यंत केलेले लसीकरण आणि आरोग्याबाबतच्या राबवलेल्या सर्व योजनांची सविस्तर मांडणी केली. महसूल संदर्भात श्री अभयकुमार उपाध्ये, तलाठी कारंदवाडी यांनी योजना विस्तृतपणे मांडल्या. त्याचप्रमाणे केंद्र शासनाच्या सुरू असलेल्या पोस्ट ऑफिस यांच्या देखील योजनांची मांडणी पोस्ट ऑफिसमधील प्रिया खांडेकर मॅडम यांनी सविस्तरपणे दिली. केंद्र शासनाच्या विविध योजनांचा लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा असे देखील आवाहन केले. या दरम्यान केंद्र शासनाच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा तसेच हायस्कूल यांना मिळणारा पोषण आहार याबाबत अतिशय कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. तो पोषण आहार कशा पद्धतीने वितरित करतो याची देखील माहिती सविस्तरपणे शालेय मुख्याध्यापकांनी मांडली. या संकल्प यात्रेचे स्वागत करताना शाळेतील मुलांनी विविध पद्धतीने पथनाट्याचे, झांज पथकाचे अतिशय सुंदर सादरीकरण करून जनजागृती केली. या प्रसंगी संकल्प यात्रेचे समन्वयक श्री अनिल माने यांनी देखील सत्कार सरपंच हिम्मत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचप्रमाणे कारंदवाडी ग्रामपंचायत हर घर जल ग्रामपंचायत तसेच हागणदारी अधिक मॉडेल घोषित करून त्याचे अभिनंदन पत्र महाराष्ट्र शासनाद्वारे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व सदस्य यांना पंचायत समितीचे TPO Dayingade साहेब यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या प्रसंगी केंद्र सरकारच्या आणि महाराष्ट्र शासनाकडून दिल्या जाणाऱ्या सर्व योजनांची माहिती पुस्तके आणि कॅलेंडर यांचे प्रकाशन सर्वच पदाधिकारी आणि शासकीय अधिकारी यांच्या हस्ते करण्यात येऊन ते उपस्थित नागरिकांना वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास कारंदवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच हिम्मत पाटील, उपसरपंच रुपाली सावंत, तलाठी अभयकुमार उपाध्ये, ग्रामसेविका ज्योती मोहोळकर मॅडम, पोस्ट ऑफिसमधील प्रिया खांडेकर मॅडम, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रज्ञा खोत मॅडम, पोलीस पाटील अमित जाधव, ग्रामपंचायत सदस्य सचिन लोंढे, संतोष वाडकर, रवींद्र गायकवाड, ग्रामपंचायत सदस्या अर्चना सरदेशमुख, अरुणा हजारे, इंदुमती खामगळ, नेत्रप्रभा लवटे, सुजाता खोत, ज्येष्ठ नेते शंकर हाके, संदीप सावंत, अनिल सरदेशमुख, रमेश हजारे, किरण पाटील, मधुकर कोळेकर, दिगंबर ठाणेकर, कमलाकर हाके, बजरंग कामिरे, तात्यासाहेब कोळेकर, आनंदराव मानवर, अझरुद्दीन मुलानी यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी तसेच गावातील नागरिक उपस्थित होते. प्रास्ताविक संदीप सावंत यांनी केले तर आभार ग्रामपंचायत सदस्य सचिन लोंढे यांनी मानले. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.